हा विरोधक जो आहे तो खोटारडा आहे. अ, इथे मेडिकल कॉलेज मंजूर झालं आणि इथलं मेडिकल कॉलेज दुसरीकडे नेलं, असं जर झालं असेल त्यांनी पुरावा सादर करावा, मी राजकारण सोडून देतो. खोटारडा आहे, एकदम एक नंबरचा खोटारडा आहे, त्यापेक्षा जास्त काय बोलायचं. सोळा रुग्णांवरती किती? एकशे अडतीस शस्त्रक्रिया. मी तुम्हाला कागद देतो. पद्धत कशी असते, उपचार, शस्त्रक्रिया हा शब्द वापरला जात नसतो. मी समजा किडनीच्या आजारचा पेशंट आहे, मला डायलिसिस लागतं. मला जर समजा दोन दिवसाला डायलिसिस लागत असेल आणि माझे समजा दहा डायलिसिस झाले तर माझ्यावरती दहा शस्त्रक्रिया झाल्या म्हणायच्या का? मी पेशंट एक आहे, परंतु मला डायलिसिस लागतं. नेफ्रोलॉजी त्याला म्हणतात. नेफ्रोलॉजीमध्ये डायलिसिस जो आजार आहे त्याला जो उपचार केला जातो, प्रत्येक डायलिसिस हा वेगळा उपचार आहे. मी आज एक डायलिसिस केलं, एक उपचार झाला. दोन दिवसांनी केलं, दुसरा उपचार झाला. एक आठवड्याने केलं, तिसरा उपचार झाला. एका पेशंटवरती अनेक वेळेस, कधी कधी दहा दहा वीस वीस वेळेस, तुम्हाला माहिती आहे डायलिसिस आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्हा रुग्णालयात देखील केलं जातं. एका रुग्णावरती किती वेळेस केलं जातं हे तुम्हाला माहिती आहे. एक तर ह्याला काही समजत नसेल किंवा परत खोटं बोलत असेल, त्यामुळे गैरसमज नको. एका रुग्णावरती अनेक शस्त्रक्रिया झालेल्या नाही आहेत, एका रुग्णावरती अनेक उपचार झालेले आहेत. हा विषय आपल्याला समजला? स्पष्ट आहे ना? उपचार आणि शस्त्रक्रियामध्ये फरक आहे. एका व्यक्तीवरती पन्नास शस्त्रक्रिया झाल्या असं होऊ शकत नाही, परंतु एका व्यक्तीवरती पन्नास डायलिसिस त्याचा जीव वाचवण्यासाठी निश्चितपणे होऊ शकतात आणि आपण ते करतो.